स्पोर्ट्स हिरो चॅनलवर आपले स्वागत आहे. आज IPL मध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू RCB आणि गुजरात टायटन्स GT यांच्यात रोमांचक सामना झाला. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात गुजरात टायटन्सने 8 विकेट्सने विजय मिळवला. सामन्यातील मुख्य गोष्टी: गुजरात टायटन्सने 8 विकेट्सने सामना जिंकला. गुजरातनं 13 चेंडू शिल्लक असताना 169 धावांचे लक्ष्य गाठले. या हंगामात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा हा पहिला पराभव आहे. गुजरात टायटन्सने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना बंगळुरूने 169 धावा केल्या, ज्यात लियाम लिव्हिंगस्टोनच्या 54 धावांच्या अर्धशतकाचा समावेश होता. मात्र virat kohli आणि कर्णधार रजत पाटीदार यांना मोठी धावसंख्या करता आली नाही. गुजरातच्या मोहम्मद सिराजने उत्कृष्ट गोलंदाजी करत 3 विकेट्स घेतल्या आणि बंगळुरूला मोठी धावसंख्या करण्यापासून रोखले. 170 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना गुजरातच्या साई सुदर्शनने 36 चेंडूत 49 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. कर्णधार शुभमन गिल 14 धावांवर बाद झाला, पण जोस बटलरने शानदार फलंदाजी करत गुजरातच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. जोस बटलरने 39 चेंडूत नाबाद 73 धावा केल्या, ज्यात 5 चौकार आणि 6 षटकारांचा समावेश होता. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या सामन्यात विजयाची हॅटट्रिक साधण्यात अपयशी ठरले. त्यांनी यापूर्वीचे 2 सामने जिंकले होते. गुजरात टायटन्सच्या या शानदार विजयात मोहम्मद सिराज आणि जोस बटलर यांनी मोलाची भूमिका बजावली. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्पोर्ट्स हिरोज चॅनलला भेट द्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.